अनुप अग्रवाल यांनी दिलेला शब्द पाळला. श्री स्वामी समर्थ विद्यानगर केंद्रात सुशोभीकरणासाठी 20 लक्ष रुपये मंजूर. याबाबत अधिकृत तहसील आज दिनांक 25/9/2025 रोजी धुळे शहरातील देवपूर परिसरातील विद्यानगरी येथील श्री स्वामी समर्थ विद्यानगर केंद्र असून या ठिकाणी धुळे शहर विधानसभा निवडणुकीत धर्मयोद्धा तथा धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रात सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देईल असे आश्वासित केले होते. निवडून आल्यानंतर या ठिकाणी धर्मयोद्धा यांनी लगेच ताबडतोब या ठिकाणी श्री स्वामी समर्थ विद्यानगर केंद्रासाठी सुशोभीकरणासाठी 20 लक्ष रुपये मंजूर करून दिले असून त्याबद्दल या ठिकाणी केंद्राच्या वतीने धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांना रिपीट यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तर आज सायंकाळी 5 वाजता या 20 लक्ष रुपये कामाचा मंजूर करून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांचे पिताश्री श्री प्रकाशजी अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी श्री स्वामी समर्थ विद्यानगर केंद्रात सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नेते हिरामण आप्पा गवडी, डॉक्टर सुशील महाजन, सूचक कल्पेश थोरात, सुबोध पाटील, दादा पवार, कमलाकर नाना पाटील, विलास आप्पा पाटील, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, इंजिनियर मोहित देसले, कैलास कासार, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, युवराज आबा बोरसे, हर्षल साळुंके, युवा नेते योगेश पाटील, सुबोध पाटील आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. आज आपल्या धुळे महानगरातील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र विद्यानगर या ठिकाणी धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार माननीय श्री अनुभैया अग्रवाल यांनी निवडणुकीच्या अगोदर शब्द दिला होता. येथील सर्व सेवेकऱ्यांनी, आमचे पदाधिकारी कल्पेश थोरात, त्यांचे सर्व सहकारी यांनी भैयांना विनंती केली होती की या ठिकाणी सुशोभीकरणासाठी आम्हाला निधी मिळावा. तेव्हा भैया आमदार नव्हते, परंतु महापालिकेमध्ये सत्ता असताना त्याही विषयावर त्यांनी हे करून सांगितलं की मी नगरपालिका, महापालिका जरी बरखास्त झालेली असली तरी मला स्वामी समर्थांचा नक्की आशीर्वाद आहे. मी निवडून आल्यानंतर मी या ठिकाणी निधी देईल आणि त्यांनी निवडून आल्याबरोबर या ठिकाणी 20 लाख रुपयाचा निधी सुशोभीकरणासाठी दिलेला आहे आणि ते काम पूर्ण होऊन आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी आमदार साहेब काही कारणास्तव अर्जंट मुंबई येथे गेल्या कारणानं त्यांचे पिताश्री भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नेते माननीय ओमप्रकाशजी काका अग्रवाल यांच्या हस्ते, तसेच माजी आमदार धुळे ग्रामीणचे कुणाल बाबा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व सेवेकरी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेले, दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे आणि म्हणून अनुप यांचे या मंडळाच्या वतीनं त्यांनी आभार मानलेले. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, दिलेला शब्द पूर्ण केला असा धर्मयोद्धा आमदाराला भावी काळासाठी सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.